नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, IPLची सुरुवात झालेली आहे. 22 मार्चपासून IPL सुरू होणार आहे. मित्रांनो, IPLचा पहिला सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि चेन्नई सुपर किंग्समध्ये होणार आहे. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स हे दोन्ही कट्टर प्रतिस्पर्धी आहेत IPLचे. तर ह्या टीमची तुलना आपण आज करणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया चेन्नई सुपर किंग्सची playing 11 कशी असणार आहे. मित्रांनो, ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्रा चेन्नई सुपर किंग्सकडून ओपन करतील. एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे, 4 नंबरला शिवम दुबे, 5 नंबरला डेरिल मिचेल, 6 नंबरला रवींद्र जडेजा, 7 नंबरला MS Dhoni, 8 नंबरला दीपक चहर, 9 नंबरला शार्दूल ठाकूर, 10 नंबरला महेश तीक्ष्णा आणि 11 नंबरला मथिशा पथिराना अशी असेल चेन्नई सुपर किंग. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे मुंबई इंडियन्सची playing 11 कशी असणार आहे. मित्रांनो, रोहित शर्मा कॅप्टन नसला तरी ओपनर आहे. मुंबईकडून ओपन करेल रोहित शर्मा. त्याच्यासोबत ईशान किशन सलामीला येईल. वन डाऊनला डेवाल्ड ब्रेविस, त्यानंतर सूर्यकुमार यादव, नंतर तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, टीम डेव्हिड, पियुष चावला, गेराल्ड कॉत्झे, दिलशन मधुशंका और जसप्रीत बुमराह अशी होणार आहे मुंबई इंडियन्सची playing 11. मित्रांनो, मुंबई इंडियन्सची बॅट. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, दोन्ही टीमापैकी कोणती टीम स्त्राँग आहे, दोन्ही टीमापैकी कोणती टीम मॅच जिंकेल, आपल्याला हे काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला मराठी बांधवापर्यंत आपल्या शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.